काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी अधिकृत उमेदवार आदरणीय शिरीषदादा नाईक, नंदुरबार जिल्हा काँग्रेस पक्ष कार्याध्यक्ष आणि जिल्हा समन्वयक आदरणीय दिलीप नाईक साहेब, जे आम्ही भाषण के ते मित्र ॲडव्होकेट रोशन गावित साहेब, जिल्हा परिषदा सदस्य आदरणीय अजितदादा, बीजा है ते शैलेश दादा, नवापूर तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष जालमसिंग दादा गावित, आखान नावे आता खूप वा लागी जाय तर बिपिन दादा भी आलो है. सन्माननीय व्यासपीठ, आज महाराष्ट्र राज्यात जो सरकार आहे, रोशन दादा आख्या का तो आदिवासी विरोधी सरकार है, तो आदिवासी विरोधी सरकार कह के है तो तुम्हाला आखी देखाऊं. या महाराष्ट्र राज्य में मागील अडीच वर्षापासून महायुती सरकार आहे. महायुती सरकार हम केडो आहे की जे राष्ट्रवादी पक्ष आहे तो अजित पवारा घड्याळवाला आणि या महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री हा एकनाथ शिंदे, धनुष्यबाण बाण जे निशाणे आहे ते एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष फुलवाला. यह महायुती सरकार आज महाराष्ट्र राज्यात आहे आणि विरोधात जो आहे तो काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष आहे शिवसेना आणि शरद पवार गट है की या महाराष्ट्र में ये बेन भाग है. आज जो महायुती सरकार या महाराष्ट्र राज्य में है त्या सरकार आहे आम्ही तुम्हाला दाखवत आहे की का धनगर आरक्षणा संदर्भात जो विषय आम्ही ताजो ताजो चालू आहो जी आर काढणारे आथे आपू विरोधा में आणि त्या जी आर की आपू होतो म्हणून नुकसान वेणार होतो का आज आपू समाजा में सुशिक्षित बेरोजगार पोयरे खूप पडले आहे. कडाई डी एड के हो, बी एड के हो, एम एड के हो आणि त्यामुळे पोयरे आज तिह रोजगार नहा, नोकरी नहा. ही परिस्थिती आदिवासी समाजा या महाराष्ट्र राज्यात आहे. आणि हे असताना या सरकार परत एकदा धनगर समाजाला आपू समाजात समावेश की हाती आपू नोकरी आहे ते धोकाम लियावनो प्रयत्न और महायुती सरकार की रहलो है.
जे नोकरी आपू कहता है या महाराष्ट्र राज्याम जवळजवळ दीड लाख बॅकलॉग बाकी है. आपू सरळ सेवा भरती की कहता दीड लाख पोयरे आज तिहा व्यवस्था भी जाए. परंतु या भाजप सरकार हा मानसिकता ना है का आपू पोयरे आदिवासी पोयरे नोकरी लागे आणि तिहा व्यवस्था वे. आम्हा नेहमी आगता ही विकास विकास आगता. आज आदिवासी खाता ते भी नोकर भरती की देखा तो गावित साहेब यह लगता आम्हा विकास जे हिकिन आज बेचारे पोयरे हिकिस फिरते हैं, काम धंधो नहा. परंतु गावित साहेब या सुशिक्षित बेरोजगार पोयरा कहता या आदिवासी विकास विभागामार्फत काय योजना राबवी मत यह सवाल है. नऊ टक्के बजेट है आपू आदिवासी समाजा आपू नावा की पैसा आता हा हर योजना राबवा. ए पैसा काय फुकट ना है, समाजा विकासा कहता है. तुम्हाला शिक्षणा कहता काय कहता हा पोयरा, नोकरी कहता काय कहता है, शेतकरी कहता काय कहता हा. गावित साहेब मंत्री बने म्हणून तू काय ते बी योजना वाटतो शरद दादा न तू की नाही वाटणार आहे. मागच्या पाच वर्षां काय वाट्यो का जहाँ गावित साहेब मंत्री नाही आथो काय वाट्यो काय ना वाट्यो. आज गावित साहेब मंत्री आहे ही आम्ही निवडणूक आली म्हणून तुम्हा हे लोकांना भूल थापा दिन हाती मतदान ला कहता आणि निवडी आवून परत सत्ता गाजवा कहता तुम्हा हे तुटपुंजे योजना तुम्हाला राबवता. परंतु आदिवासी समाजा वो पैसो जो है ये उपयोग तुम्हा हरा विकासा कहता का ना कहता. आई आई नेहमी आखू हूँ मागे आम्हा धानोरी या ठिकाणी गिया तिही आम्हा वेय एकीच गेला आम्हा आम्हा वेय का त्या भागाम खूप विकास वेय वेरी साहेब निवडणूक आला का आखे धर्म नर्मदा पाणी लिया हूँ पाणी लिया हूँ शेती कहता तापी पाणी लिया हूँ निवडणूक परवाई का तो विहिराई आहे. आम्ही वय म्हणा की विहिराई बी जातो वेरी ठीक आहे, परंतु निवडणूक आली का त्याला तो आठवण किया है. आता त्या भागात वे येत ते सिंचना काही नाही. आपण जे की पेला आपण पीक घेतला तूर भात आणि काय कपास कपास वगैरे सोयाबीन हीच पीक केलो आहे. त्या भागात खूप मोठ्या प्रमाणात में कपाशी उत्पादन नंदुरबार में भी लेते हैं या जिला में भी लेते हैं. एक दो सूत गिरणी प्रकल्प उभो केतो त्या नंदुरबार में या वीस पंचवीस वर्ष मंत्रीपदा कार्यकाळा में आणि तो नाईक साहेब एक टीका कहता, अरे जे नाईक साहेब या तालुका में एक कारखाना आदिवासी कारखानो या देशा में एक है आदिवासी कारखानो नावा की तो कारखानो निर्माण कियो नाईक साहेब आणि या शेत या तालुका में शेतकरी न्याय देनो भूमिका नाईक साहेब दूर दृष्टिकोना की. आज कारखाना आलो म्हणून आपण काही प्रमाणात सुखी वेया एक लाख रुपया देखला नाही आता आपण होई हेडी पाकवी कारखाना देदी पैसा आला लाख रुपया आपको को आला आपको पोयराल हारे ही की सके ये लगता है विकास. तुम्हा काय गाय म्हशी की तुम्हा या आघाडी जात नाही या पंचवीस वर हम बेंदा संधी मिली गावित साहेब तुल का या आदिवासी खाता मंत्रीपद मंत्री म्हणून नुसतं गाव गावडी मोडी हीच आहे याची. कधी तुम्हा पोयराल नोकरी लागवणार आहे, कधी तुम्हा हरा रीती शिक्षण पोयराल देणार आहे. आश्रमशाळा माख्यो रोशन दादा आहे का तीही वाघ खाय गियो पोयराल. अरे सुविधा निर्माण करा तुम्हा करोडो रुपये आहे आपू कहता ती सुविधा तुम्हा उपलब्ध ना कहता. निवडणुकी आलो का इन देऊ तो देऊ तो बी मोज आहे आणखी काय तिया लाभ ना मिळतो आपू लोक आले. आणि म्हणून आम्हा या कहता आगता का ही जी लढाई आहे भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्ष महायुती आणि महाविकास आघाडी. काँग्रेस पक्ष आखा जाती धर्माला लीन आरी चालणारो पक्ष आहे, गरीबाला आरी लीन चालणारो पक्ष आहे. तिया योजना आहे ते आज बी चालू आहे. संजय गांधी निराधार योजना वेरी, वृद्धापकाळ योजना वेरी या तालुका जहां अध्यक्ष आथो त्यावेळेस मैं जवळजवळ पंधरा ते सोळा हजार प्रकरणे या तालुका में मंजूर केले. आज भी तिहाल पेन्शन मिले है. आज काँग्रेस पक्ष काय कहणार आहे तो नाईक साहेब बाकी, परंतु एक तुम्हाला आखी दिव आहे का जे पंधराशे रुपयावाला आहे आम्ही महाविकास आघाडी सरकार आलो, काँग्रेसचा सरकार आलो तर तीन हजार रुपया देणार आहे मोहिले. आणि त्यामुळे आणि आम्ही जे पैसा देते हैं ना आपू लाडकी बहिणी, ते पैसा आदिवासी खातों जो आपू विकासा कहता है, आपू समाजा विकासा कहता है, ते पैसा सुद्धा हजारो कोटी रुपया या योजना कहता राबिया महाराष्ट्र सरकार आहे. आपू पैसा वापरी लेता आणि आखे सडके ना भैया. अरे तुम्हा आमदाराला निधी देता. काल परवा अजित पवार साहेब आलो, खूप मोठो नेतो आहे तो, तिया शरद पवार साहेब पुतणी आहे तो पवार साहेब ना हवी सके तो आपू काय वेणार आहे तो आखे कारखाना मा चालू की हो आखे. अरे चालू की देखा मान आम्हाल तुम्हा आज कारखाना बंद पट्टा की दे दो. या तालुका में हजारों हेक्टर लाखों टन ऊस उत्पादन वेलो है.
किही देणार आहे आपूस? द्वारका वालो ली जाय तो तो ली जाय तिया तो दी मीटिंग ली नाकी दे दो का एनओसी ना मिली, जो भी चेअरमन है तिया एनओसी ना दे दी आणि तियामुळे वो कारखानो चालू ना वे बंद पडी गयो. एस गावित साहेब नवो शरद दादो ए प्रचार केतला तो वो कारखानो आम्हा ताबाम द्या, आम्हा डबल भाव देऊ शेतकऱ्याला. आदिवासी विकास मंत्री तू अडीच वर्षा पहले हाय, तू ये एक रुपयो ते भी दे दो का कारखाना ले, कारखाना देतो एक रुपयो, कारखानो आज चालू है. तो या वीस अठरा ते पंधरा वर्ष हमें जहां आदरणीय स्वरूप सिंह नाईक साहेबा ताबा में वो कारखानो आतो, आमदार शिरीष कुमार नाईक साहेब यह ताबा में जहां वो कारखानो आतो, एक भी गाळप बंद ना वेयो, कर्ज बाजारे वेन यही शेतकरी हा पेमेंट के वेरी, परंतु शेतकरी हा ऊस खेतम नहा रांदे दो, शेतकरी हा वरम नहा सोडिया. आज तुम्हा शेतकऱ्या काय विचार केली हा किती दिवा माऊस, ही अवस्था शेतकरी आहे. विकासा दृष्टिकोन नाही, भूल तपा दिन मतेली हाती सत्ता गाजवून पैसा कमावणं एक धंदो या गावित कंपनी आहे. आणि त्यामुळे तुम्हाला कोण या भूल तपाल बळीमा पडा विचार केजा, आपू पोयरे हिकीन पडी रही है, कधी नोकरी लागणारी आहे. आज तो कंत्राटी पद्धत आपू ही लियाल है, कंत्राटी कंत्राटी दहा पंधरा हजारावे लागून नोकरी. एक दो इंजिनियर डॉक्टर आहे तो काही पंधरा हजार काम करी का, लाखो रुपया खर्च किन त्याला बाका हिकी होणे. आणि त्यामुळे हे जे गुजराता पद्धती ही आवी ही महाराष्ट्र में या जर बंद केनु वेरी तर एकूच पर्याय है काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय ना. आणि आदिवासी समाज तर अजिबात बीजो पक्ष आपण भारतीय जनता पक्ष आपण चाले नाही. कारण जो जो आरक्षण है, जो पक्ष या संविधान बाली टाके है, यो जो देश या संविधान चाले है, तो संविधानाला जो पक्ष मानतो नाही वेरी तो पक्ष आदिवासी समाजा भलो केरी का कदापि नाही की सके. आणि ते एक मुळे आपू संविधानाने जो अधिकार देतो हो, घटना जो अधिकार देतो हो, राजकीय आरक्षण वेरी, नोकरी आरक्षण वेरी, शैक्षणिक आरक्षण वेरी, ओ आरक्षण आपू देतो म्हणून आपू पोयरा लिखवी सके. आश्रमशाळा हम आपू पोयरे थोपते हैं ते हिकी स्कॉलरशिप ते आपू पैसा ना पुरा पडता, जिल्हा परिषद हम आपू पैसा ना पोहते, डॉक्टर इंजिनियरिंग घाल जाती स्कॉलरशिप मिले आणि त्यामुळे आपू पोयरे आपू हिकवी सके.
परंतु वो आरक्षण जर हे संविधान नष्ट हुई गयो तर आपको आरक्षण खत्म हुई जाए. यहाँ गृहमंत्री आलो मुंबई, आम्ही प्रचाराल आखी गियो, या महा या महाराष्ट्र राज्य में महायुती सरकार तुम्हा निवडी द्या, समान नागरिक कायदो लावू आखे. हा ते आपण माणूस कार्यक्रम आहे ना. आणि म्हणून अख्खा सुशिक्षित लोक आपो अख्खा सोशल मीडिया वे तहा आमा प्रचार आहे म्हणून ना गोगता तर समाज रक्षणा केता सुद्धा आघाडी रेता. जहाँ जहाँ समाजाव काय अडचण आहे आमा आघाडी उभा रहता, रस्ता उठता, आंदोलन केता, सरकाराला नमवणं ताकद आमा संघटना आपू जे है या जिल्हा में ते होता. आणि त्यामुळे हक्का की बी आगता हक्का के मत बी मागता. आणि म्हणून हे जे प्रश्न आहे, जे मूलभूत प्रश्न आहे आदिवासी समाजात, ते सोडवून काम फक्त काँग्रेस पक्ष के है. आणि म्हणून खूप टाइम we गई हो, परंतु एक विषय परत पोयरा आखी दिवाय सेंट्रल किचन प्रशांत दादा आख्यो नाही, परंतु आज जे आश्रम शाळा चालती है ती मैं आपको पोयरा सेंट्रल किचन द्वारे जेवण देते हैं. नंदुरबार है नहीं लिया होते हैं बीस पंचवीस किलोमीटर, धडगाव पन्नास पंचावन्न किलोमीटर आव है, तो सात आठ तासा आघाडी रांधते हैं आणि पोयराल आपू ही दा होते हैं. एक एक दो दी आजी गाडी बगडी जाते ते ही पोहोचती ना. गावित साहेबाला माख्या कवी सेंट्रल किचन पद्धत बंद के, कारण या जेवण हारो ना मिळतो, विषारी जेवण हाय, मांडा है की ताना तहा पोयरे जेवण ना कहते हैं, आजारी पड़ते हैं, आरोग्य धोखा में अभ्यास कह की करी, त्या गुणवत्ता कह की वादी ओ माय आख्यो मागणी के निवेदन दे दे, परंतु गावित साहेब या गोष्टीकडे लक्ष नाही देतो, बोकडी हे लक्ष देतो.